पुढली बातमी राजकीय क्षेत्रामधून आहे. पुरोगामी महाराष्ट्र मुद्द्यांच्या राजकारणासाठी ओळखला जातो. Vinod तावडे यांनी राज्यातील नेत्यांना त्याबद्दल फटकारलेलं आहे. पुरोगामी महाराष्ट्र हा मुद्द्यांच्या राजकारणासाठी ओळखला जातो. राजकारण करताना त्या पद्धतीनं झालं पाहिजे. राज्यातील सध्याच्या राजकारणावर भाजप नेते Vinod तावडे यांनी फटकारले. महाराष्ट्रात राजकीय पक्ष आणि आपले विचार वेगवेगळे असतात, पण जे काही राजकीय एकमेकांच्या विरोधक आहेत त्या मुद्द्यावरती बोललं पाहिजे. त्या मुद्द्यावरती पुरोगामी महाराष्ट्र हा मुद्द्यांच्या राजकारणासाठी ओळखला जातो आणि त्याच पद्धतीने राजकारण झालं पाहिजे असं Vinod तावडेंनी म्हटलंय.
आणि मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्ष वेगळे असतात, राजकीय पक्षांचे आपले आपले विचार वेगळे असतात, पण जे काही राजकीय एकमेकाच्या विरोधात उभं असणं ते मुद्द्यावर झालं पाहिजे. ते मुद्द्यावर न होता बाकीच्या अनेक गोष्टींवर होतं. आणि मला असं वाटतं की पुरोगामी महाराष्ट्र हा मुद्द्यांच्या राजकारणाचा खऱ्या अर्थाने ओळखला जातो आणि त्याच पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षाच्या राजकीय नेत्यांनी करावं असं मला वाटतं.